नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ५वी विषय परिसर अभ्यास भाग 1, प्रकरण 12वे, सर्वांसाठी अन्न. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून सर्वांसाठी अन्न हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. तसेच स्वाध्यायाच्या शेवटी गृहपाठासाठी प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, काय करावे बरे? त्यामध्ये प्रश्न आहे, कुंडीतील रोप वाढत नाही. जर कुंडीतील रोप वाढत नाही तर काय करावे? तर उत्तर, कुंडीतील रोपाला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल त्या ठिकाणी ठेवावे. तसेच योग्य प्रमाणात पाणी घालावे, योग्य प्रमाणात खत द्यावे, त्यामुळे कुंडीतील रोप वाढत जाईल. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. त्यामध्ये दिलेला प्रश्न आहे, घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? उत्तर, काही पिके योग्य त्या हंगामात येतात, त्यामुळे घरामध्ये अन्नधान्य साठवतात. रोज रोज बाजारात जाऊन अन्नधान्य आणू शकत नाही, त्यामुळे अन्नधान्य साठवले जाते. नैसर्गिक आपत्तीमुळे अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होऊ नये म्हणून पुरेसे अन्न साठवले जाते. त्यानंतर प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते सांगा, चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये अ आहे, शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. उत्तर चूक. आता बरोबर करून लिहायचं आहे, शेती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. आ आहे, आपला भारत देश शेतीप्रधान आहे. उत्तर बरोबर. आता हे विधान बरोबर असल्यामुळे दुरुस्त करून लिहिण्याची गरज नाही. तिसरा प्रश्न आहे ई, सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही. उत्तर चूक. दुरुस्त वाक्य, सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? उत्तर, सुधारित बियाणांच्या वापरामुळे खालील फायदे होतात, जसे की सुधारित बियाणे अधिक पीक देतात, ते किडीला बळी पडत नाहीत, पिकांची वाढ झपाट्याने होते, काही बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात.
आ आहे, सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या, त्यांचे फायदे कोणते? उत्तर, ठिबक सिंचन व तुषार सिंचन ह्या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहेत. सुधारित सिंचनाच्या पद्धतींचे फायदे पुढीलप्रमाणे आहेत. सुधारित सिंचन पद्धतीमुळे पाण्याची बचत होते. पिकाच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते. कमी पाण्यामध्ये अधिक शेती करता येते. पाणी वाया जात नाही. त्यानंतर ई आहे, ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. उत्तर, ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्र असलेल्या नलिका असतात किंवा वापरल्या जातात. त्यामुळे पिकांच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी त्यातून ठिबकते. त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो, पाणी वाया जात नाही. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे ई, कोणकोणत्या कारणामुळे वाढत्या पिकाचे नुकसान होते? उत्तर, वाढत्या पिकाचे नुकसान खालील कारणामुळे होते. किडीमुळे किंवा रोग पडून पिकाचे नुकसान होते. तसेच वादळ, अतिवृष्टी व दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान होते. काही वेळेस कमी प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळेही पिकाचे नुकसान होते. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, पिकाचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? उत्तर, पिकांचे नुकसान टाळण्यासाठी खालीलप्रमाणे उपाय योजले जातात. जसे की पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कीड आणि रोगजंतू मारणारी कीटकनाशके पिकांवर फवारली जातात. बियाणे पेरण्याआधी त्यावर औषधे चोळतात. योग्य प्रमाणात रासायनिक व सेंद्रिय खतांचा वापर केला जातो. पुरेशा प्रमाणात पाणी दिले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? उत्तर, जमिनीचा कस खालील कारणामुळे कमी होतो. जमिनीमध्ये तीच तीच पिके घेतली गेल्यास जमिनीचा कस कमी होतो. रासायनिक खतांचा बेसुमार वापर झाल्यामुळे जमिनीचा कस कमी होतो. शेतीसाठी पाण्याचा अतिवापर केल्यामुळे जमिनीचा कस कमी होतो. त्यानंतरचा प्रश्न ए, आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? उत्तर, आधुनिक तंत्रज्ञानामुळे सुधारित बियाणांचा शोध लागला. सुधारित बियाणांच्या वापरामुळे पिकांची वाढ उत्तम होऊन भरघोस पिके येऊ लागली. शेतीच्या मशागतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शेतीची मशागत उत्तम प्रकारे होऊ लागली. तुषार सिंचन, ठिबक सिंचन यासारख्या आधुनिक पद्धतीमुळे पाण्याची बचत होऊन कमी पाण्यामध्ये शेती करता येऊ लागली. कीड व रोगामुळे शेतीचे होणारे नुकसान आधुनिक तंत्रज्ञानामुळे कमी झाले.
त्यानंतरचा प्रश्न आहे ए, कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? उत्तर, धान्य टिकवण्याच्या पुढीलप्रमाणे पद्धती आहेत. धान्य चांगल्या प्रकारे वाळवून टिकवता येते. धान्य टिकवण्यासाठी धान्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकला जातो. धान्याला कीड लागू नये म्हणून काही धान्य संरक्षक औषधे वापरली जातात. धान्य साठवण्याची जागा कोरडी हवेशीर ठेवली जाते. धान्य साठवण्यासाठी योग्य साधनांचा वापर केला जातो. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे ओ, शेतीसाठी पाणी कोठून उपलब्ध केले जाते? उत्तर, भारतामध्ये बरीचशी शेती प्रामुख्याने पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. पावसाळ्याव्यतिरिक्त शेतीसाठी नदी, तलाव, विहिरी व बोरवेल यासारख्या स्रोतांचा वापर केला जातो. नद्यांवर धरणे बांधून त्या पाण्याचा उपयोग शेतीसाठी केला जातो. कालवे, नैसर्गिक झरे यांचाही वापर शेतीसाठी केला जातो. अशा प्रकारे प्रश्न चौथा दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहून आपण पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा आहे जोड्या जुळवा. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे 1 दमट हवेतील धान्यसाठा, 2 कोरड्या हवेतील धान्यसाठा आणि 3 धान्यसाठ्यात औषध ठेवणे. ब गटात दिला आहे अ धान्याला बुरशी न लागणे, आ कीड मुंगी न लागणे, ई बुरशी लागणे. तर या जोड्यांची आपल्याला उत्तरामध्ये योग्य जुळवाजुळव करायची आहे. तर पहिली जोडी आहे दमट हवेतील अन्नसाठा. दमट हवेत अन्नसाठा असेल तर काय होईल? बुरशी लागेल, म्हणून त्यासमोर लिहायचं आहे बुरशी लागणे. दुसरा आहे कोरड्या हवेतील अन्नसाठा. जर कोरड्या हवेत अन्नसाठा केला तर काय होईल? अन्नाला बुरशी न लागणे, अन्नाला बुरशी लागणार नाही. आणि तिसरा आहे अन्नसाठ्यात औषधे ठेवणे, त्यामुळे काय होईल? कीड मुंगी न लागणे, अन्नधान्याला कीड लागणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची मुंगी लागणार नाही. अशा प्रकारे आपण प्रश्न पाचवा जोड्या जुळवा हा प्रश्न पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तर गृहपाठातील प्रश्न, घरात साठा करून ठेवलेल्या वस्तू तुमच्या पालकांनी केव्हा खरेदी केल्या त्याची नोंद करा. आता साठा करून ठेवलेल्या वस्तू कोणत्या असतील तर तांदूळ असेल, गहू असेल किंवा डाळी असतील किंवा तेलाचासुद्धा बरेच जण साठा करून ठेवतात. तर तो कोणत्या तेलाचा कधी केला, कोणत्या धान्याचा कधी साठा केला त्याची नोंद करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आठवणीने पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 12वे सर्वांसाठी अन्न या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय गृहपाठ अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.